कोरोची येथे शहापूर पोलिसांना अंमली पदार्थ घेऊन येणाऱ्या इसमास पकडण्यात यश, सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशेचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यातील अंमली पदार्थाविरोधी मोहिमेला मोठं यश मिळालं असून शहापूर पोलिसांनी कोरोची परिसरात सापळा रचून एकशे चौतीस पूर्णांक चार ग्रॅम मेफेड्रॉन एम डी सह एका इसमाला अटक केली. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थासह इतर मुद्देमालाची एकूण किंमत सहा पूर्णांक त्र्याहत्तर लाख रुपये इतकी आहे. शुक्रवारी अठरा जुलै रात्री उशिरा कोरोची गावच्या हद्दीत साईनाथ वजन काट्याजवळ ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं वृषभ राजू खरात, वय वर्ष तीस, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले असं आहे. त्यांच्याकडून सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा एम डी आणि इतर तीन हजार रुपयांचा मुद्देमाल असा एकूण सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सतीश लक्ष्मण कुंभार यांच्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात आरोपीकडे आढळलेला एम डी विक्रीसाठी बेकायदेशीररित्या साठवून ठेवल्याची माहिती समोर आली. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव कारवाईत पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर तसेच पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावळे व इतरांनी सहभाग घेतला.
आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
या मोहिमेचा भाग म्हणून मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात सर्व पोलीस ठाण्यांना कठोर कारवाईचे आदेश दिले गेले होते. गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली गेली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी हे करत असून या प्रकरणात आणखी धक्कादायक माहिती उघड होण्याची शक्यता आहे. आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.